देव, दानव आणि मानव. लेखक Sanjay Sonawani. भाग सव्वीस. Vishwamitra-Menaka: एक प्रेमकथा. युद्धात झालेल्या पराजयामुळे विश्वामित्रांच्या क्रोधाला पारावार राहिला नव्हता. इंद्र, सुदास आणि वसिष्ठांबद्दल त्यांच्या मनात तिरस्कार उसळला होता. पराजय झाला आणि तोही इंद्रानं केलेल्या हस्तक्षेपानं. अन्यथा सुदासाच्या सैन्याची आम्ही दहा राजांनी चटणी करून टाकली असती. आर्यधर्माची सूत्र वसिष्ठाकडून काढून घेऊन स्वतःच्या हातात घेतली असती. धर्माचे मूर्ख नियम बदलून टाकले असते. पण इंद्रानं अन्यायाची बाजू घेतली, असत्याची बाजू घेतली. हा देवतांचा पक्षपात होता. विजयाच्या उंबरठ्यावर आलेल्या आपल्या सैन्याचा इंद्रानं दैवी शक्ती वापरून नाश केला. हे कसले देव? इंद्रा, मी आधी तुझा सूड घेईन. विश्वामित्रांचं मन उद्रेकत होतं. पुरुष्णी नदी ओलांडून विश्वामित्र चालतच आपल्या राज्याच्या दिशेनं निघाले होते. तो वैराण प्रदेश रात्रीच्या अंधारात जास्तच भयाण दिसत होता. रानोमाळातून घोंगावत वाहणारी थंड हवा लाखो पिशाच्च भयाण स्वर काढतील तसा आवाज करत वाहत होती. विश्वामित्रांचं चित्त थाऱ्यावर नव्हतं. सूड इंद्राचा, वसिष्ठांचा, मग सुदासाचा, एकच विचार, सूड. पण कसा घ्यायचा तो? नेमकं त्याच प्रश्नाचं उत्तर मिळत नव्हतं. पहाट झाली तेव्हा ते आपल्या आश्रमाजवळ आले. गायी हंबरू लागल्या होत्या. पक्ष्यांचा किलबिलाट सकाळ झाल्याची घोषणा करीत होता. जवळूनच वाहणारा जलप्रवाह निनाद करत वाहत होता. ते जलप्रवाहाजवळ आले आणि आपले थकलेले, रक्ताळलेले पाय पाण्यात बुडवून काठाशी बसले. शरीरात पुन्हा एकदा चैतन्य वाहत असल्याचा आभास झाला. त्यांनी नेत्र मिटले आणि आपल्या विचारांच्या संतप्त गर्दीला हटवत सुसंगत विचार करण्याचा प्रयत्न केला. यज्ञ करून अन्य देवतांचं सहाय्य घेत इंद्राला हरवणं शक्य असलं तरी आता या देवतांची मदत मी घेणार नाही. घ्यायची असती तर आधीच घेतली असती. धर्माच्या एका प्रश्नाची सोडवणूक करण्यासाठी देवतांची मदत का मागायची? आणि इंद्रानंही अशा प्रश्नात हस्तक्षेप करत पक्षपातीपणा का दाखवायचा? इंद्रानंही गंभीर चूक केलेली आहे. मी त्याला स्थानभ्रष्ट करीन, त्याला इंद्रपदावरूनच हटवेन आणि त्यासाठी मी आर्यांचे मार्ग वापरणार नाही, कारण त्या मार्गांनीच माझा घात केला आहे. पण मग काय? विश्वामित्राच्या मनात प्रश्न उठला. विचार करून थकल्यानंतर त्यांनी
Sample complete. Ready to continue?